जिल्हा परिषदेचे माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे साहेब यांनी बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, सदर बावडा ग्रामपंचायतीत झालेल्या निकृष्ट कामाच्या दर्जाच्या संदर्भात भ्रष्टाचाराची चौकशी करण्याकामी एक समिती नेमली होती. त्या समितीमध्ये सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती इंदापूर, उपअभियंता बांधकाम उपविभाग इंदापूर, विस्तार अधिकारी पंचायत समिती इंदापूर यांची संयुक्त पाहणी चौकशी नेमणूक केलेली होती. त्या आदेशान्वये समिती प्रमुख श्री संजय जगताप यांनी आज दिनांक 8/8/2025 रोजी पाहणी कामी बावडा ग्रामपंचायतला उपस्थित झालो होतो. सदर उपस्थित तक्रारीच्या अनुषंगाने तक्रारदार राजरत्न शशिकांत कांबळे यांच्या अर्जानुसार करण्यात आली होती. त्या तक्रारीच्या संदर्भात स्वतः तक्रारदार व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित ग्रामस्थांच्या समवेत अनुषंगिक कामांची पाहणी केली आणि पाहणी दरम्यान ज्या कामांच्या त्रुटी आढळल्या त्या त्रुटी संदर्भात त्यांना ग्रामपंचायतचे ग्रामसेवक पावसे मॅडम तसेच उपसरपंच रजनीकांत रणजित घोगरे, हो, सदस्य संतोष सूर्यवंशी यांच्या समवेत पाहणी करून कामाच्या ज्या अनुषंगिक त्रुटी आढळून आल्या त्या संदर्भात त्यांना सूचना देऊन संबंधित त्रुटी दुरुस्त करण्यासाठी सांगितलेले आहे.
सदस्य.
हां, आणि सदर त्रुटींची पूर्तता करून व झालेल्या बाबींचा जो खर्च आहे तो व्हाउचरसहित ज्या ज्या स्पॉटला कामं झाली किंवा ज्या ज्या स्पॉटला आपण कामे केलेली आहेत त्याचे व्हाउचरसहित दिनांक 13/8ला पंचायत समितीकडे सुपूर्द करावे आणि त्याच्यानंतर ते स्पॉट व्हेरिफिकेशनप्रमाणे कामे झाले किंवा नाही झाले ते बघून पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल.
आता तुम्ही म्हणाला की तक्रारदार राजरत्न कांबळे यांनी जी काय बावडा ग्रामपंचायतच्या अनुषंगानं जे काय भ्रष्टाचार झाला किंवा त्यांचा आरोप होता की कामात अनियमितता आढळली, त्या अनुषंगाने त्यांनी कुणाकडे चौकशीची मागणी केली होती?
माननीय गट मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडे मागणी केलेली होती. पुणे.
पुणे सीओकडे मागणी केली.
हो हो.
मग पुणे सीओनी याच्यामध्ये इंदापूर तालुक्यातील अधिकाऱ्यांची चौकशी समितीत नेमणूक करण्याऐवजी पुणे झेडपीतल्याच अधिकाऱ्यांची नेमणूक करणं गरजेचं असताना ही समिती का नेमली?
ही प्राथमिक स्तरावरची चौकशी आहे. या चौकशीच्या आधारे त्यांना जर वाटलं तर परत फेर चौकशी करू शकतात.
त्याच्यामध्ये आपल्याला काय काय त्रुटी आढळल्या साधारण?
साधारण त्याच्या कामाच्या अनुषंगिक फार मोठ्या प्रमाणात त्रुटी अशा काही माझ्या निदर्शनास आल्या नाही. स्पष्टपणे सांगायचं जर ठरलं म्हणजे तक्रारदार यांचं जे म्हणणं आहे का ह्या काम बौद्ध विहार किंवा आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान याच्या अनुषंगिक किंवा इतर जे कामं आहेत त्या संदर्भात त्यांच्या काय शंका होत्या, शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न केला. पण आणखी काही शंका आहेत त्या संदर्भात मॅडम यांना त्या अनुषंगिक कारवाई करण्याचं सांगितलेलं आहे.
संपूर्ण गावात भ्रष्टाचार झाला असा तक्रारदारांचा आरोप आहे का?
सकृतदर्शनी काही दिसत नाही तसं.
नाही,
पण जोपर्यंत ऐका ना, जोपर्यंत संबंधित ग्रामसेवक मॅडम किंवा ग्रामपंचायत डॉक्युमेंट गट विकास अधिकारी यांच्यामार्फत सहाय्यक गट विकास अधिकारी यांना देत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार झाला किंवा कसं हे आताच म्हणता येणार नाही.
ते जी आता तक्रारदारांचं म्हणणं आहे की बाबा त्यांनी बोगस बिलं काढली किंवा जिथं बाबा कमी लागते पैसे खर्च करायला लागतात कमी, तिथे जास्त पैसे खर्च केले किंवा कामच झालं नाही.
तेच सांगितलं ना साहेब तुम्हाला, तेच सांगितलं तुम्हाला. का त्यांना 13/8ला आमच्याकडे सगळं डॉक्युमेंट सबमिट करू द्या, त्याच्या आधारे आपण ठरवूयात ना भ्रष्टाचार झाला किंवा नाही झाला, कामं झाले किंवा नाही झाले, CCTV कॅमेरे बसवले किंवा नाही बसवले, तर त्यांना ते रेकॉर्ड उपलब्ध करून द्यायला तर संधी द्यावं लागेल. जसं तक्रारदारांचं म्हणणं ऐकलं तसं मला प्रशासनाच्या वतीने सरपंच, ग्रामसेवक यांचंही म्हणणं ऐकावं लागेल.
आता तुम्ही काय काय मागणी केली मॅडमकडे, म्हणजे काय काय मागणी मॅडमने त्यांना द्यायची तक्रारदाराला?
ते सर्व बोललो की दिलेलेच आहेत.
नाही नाही, पण ऑन रेकॉर्ड थोडं दोन तीन मुद्दे त्यातले सांगा ना, म्हणजे तुम्ही त्यांना आदेश दिल्यात.
संबंधित कामाच्या संदर्भातले जे
2 नंबर ह्यातलाच आहे.
काय प्राथमिक मुद्दे सांगितले तर चालतील काय?
नाही, संबंधित कामाच्या संदर्भात त्यांनी जे वाउचर अन्वये किंवा ज्या कामावर जसा खर्च टाकलेला आहे त्याचे बिलं सादर करावे. ते स्पॉटवरती ते कामं झाले किंवा नाही झाले, झाले असेल किती प्रमाणात झाले किंवा झाले नसेल तर त्या संदर्भातला अहवाल हा 13 तारखेनंतर दिला जाईल.
सर, या चौकशी समितीचे प्रमुख कोण आता? आता जी तुम्ही त्रिस्तरीय समितीमध्ये आलाय,
सहाय्यक गट विकास अधिकारी श्री संजय जगताप.
मग ते पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला का थांबले नाही?
ते ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचा इश्यू चालू आहे बाहेर, त्या संदर्भात ते त्यांच्याशी चर्चा करतायत.
पण हे पण तेवढंच आज महत्वाचं होतं ना की चौकशी समिती माननीय सीओ साहेबांनी नेमली, त्याच्या संदर्भात पत्रकारांना प्रश्नाला उत्तर देणं त्यांना गरजेचं वाटत नाही का?
बंधनकारक.
साहेब, मी तेच तुम्हाला सांगितलं आहे का त्यांच्या वतीने मी इथे उपस्थित आहे, ते पण आहेत, परंतु जे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत ते इतरांचे जे त्यांचे प्रश्न होते तर ते त्या संदर्भात ते बाहेर चर्चा करतात.
किती रुपयांच्या पुढे नजर मूल्यांकन अहवाल सादर केला?
धन्यवाद.
नजर मूल्यांकन म्हणण्यापेक्षा जे वाउचर आहे ते 5,000पर्यंत तुम्ही टाकू शकता.
5,000च्या कामांचे नजर मूल्यांकन अहवाल घेणं गरजेचं आहे ग्रामपंचायतला.
5,000च्या
तशा प्रकारचे घेतले असतील.
ते मी सांगितलंय ना, त्यांनी ते दप्तर दाखल केल्यानंतर बोलूयात ना आपण. धन्यवाद.
सकाळपासून आपण चौकशी पाहणी करायचं सर. आता सर्व ग्रामपंचायत सरपंच हे सगळे होते उपस्थित?
होते.
आम्हाला सरपंच कुठे दिसले नाही.
सरपंच नव्हते.
नाही, स्टार्टिंगला सुरुवातीला होते, पण कामाचं स्वरूप किंवा तक्रारदारांचं स्वरूप बघता मी स्वतः फेरफटका मारला, माझ्याबरोबर कमिटी पण होती, त्यांनी पण केलं. असं म्हणता येणार नाही उपस्थित.
सरपंच पाहिजे.
पण आम्हाला सरपंच दिसून आले नाहीत ना.
मोजक्याच ग्रामपंचायत सदस्य फक्त.
नाही, नाही, काय म्हणायचंय, महिलांना सर्वाधिक अधिकार ग्रामपंचायतीमध्ये असतात.
सरकारी होतात ना सरपंच मॅडम.
आता ग्रामसेवक मॅडम पण होते
पाणी दौऱ्यादरम्यान आम्हाला दिसलं नाही.
पाहणीसाठी पाहिजे होतं ना.
पाणीसाठी होतात की ते. अंगणवाडी होतेच की.
नाही तर आम्हाला तर काय दिसून आले नाहीत, मग तुमच्या
त्यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत थांबणं गरजेचं होतं, कारण त्या गावच्या प्रथम नागरिक आहेत आणि त्यांच्या सहीनं सगळ्या कामांचे, विकास कामांचे प्रस्ताव जातात, त्यांच्या सहीनं बिलं निघतात.
साहेब, तुमच्या विनंतीला मान देऊन मी बाईट देतोय.
यशस्वी कांबळे, राहणार बावडा, आंबेडकर नगर. मी बावडा ग्रामपंचायत भ्रष्टाचार मुक्ती करण्यासाठी मी पुणे आपले पुणे CO यांच्याकडे काही संविधानिकप्रमाणे अर्ज केला असताना त्यांनी दखल घेऊन तत्काळ ह्या काम भ्रष्टाचार मुक्तीसाठी समिती नेमण्यात आली त्यांच्यातर्फे. आणि आज समिती ती बावड्यात ती आली होती, दाखल झाली होती. त्या समितीने आज कामाची पाहणी केली, काम त्यांनी बघितले तातडीने, तिकडे जाऊन सगळे काम बघितले त्यांनी. तर आज त्यांचा रिपोर्ट एक आपल्याला 13 तारखेला देतो म्हणजे काम. ते रिपोर्ट आल्यानंतर आपण पुढची अजून प्रोसेस करणार आहे. आपण एवढ्यावर थांबणार नाही. त्यांनी आपण हे केले, आमचा भ्रष्टाचार मुक्ती लढा कायम राहणार आहे.
बावड्यामध्ये काय प्राथमिक स्तरावरती जे काय तुम्ही मागणी केलेली होती की बाबा दलित वस्तीमधली काय काम आहेत, त्या कुठल्या कुठल्या कामांच्या तुम्ही त्या ठिकाणी पाहणी करावी अशी तुम्ही मागणी केली?
दलित वस्ती चेंबूरची जाऊन तिथं तुम्ही अवस्था बघितलेली आहेच मागाशी, कशी आहे कशी नाही. चेंबूरचं काम केलं, बिलं भरपूर काढले त्याचे. अंगणवाड्या, ई लर्निंग सामान, आपल्या ग्रामसेवक मॅडम, पावसे मॅडम यांना सुद्धा माहीत नाही कोणत्या ई लर्निंग आपलं कोणत्या शाळेत ई लर्निंग सामान दिलं, कोणत्या शाळेत सामान दिलं नाही. बुद्धविहार 80,000चं बिल काढले, दरवाजा नाही, खिडक्या नाही, काय नाही. त्यांनी प्रश्नांची टाळाटाळ केली. टाळाटाळ करून भिंतचे वगैरे काय त्यांनी सांगताना आपल्याला सांगितले, पण आपण तेवढं थांबत नाही. आपण यांची तक्रार अजून डबल परत करणार आहे.
म्हणजे समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर तुम्ही पुढील
समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालं नाही.
आता ही चौकशीची मागणी बावडा ग्रामपंचायतीतील 6 वार्डामधील होती का स्पेसिफिक फक्त दलित वस्तीमधील होती?
सदर जी चौकशी होती अख्ख्या गावातल्या कामाच्या तपासणीसाठी नेमली होती. वैयक्तिक काय दलित वस्ती किंवा बाराफाटा किंवा गणेशवाडी अशी नव्हती. जी जी कामं आमच्या निदर्शनास आली त्या सगळ्या कामांचा आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी माननीय अपर आयुक्त कार्यालय पुणे आणि शिवसाहेब यांना पाठपुरावा केला. त्यांनी त्या संदर्भात तातडीने दखल घेतली व BDO साहेबांना आणि तातडीने त्यांनी आदेश पारित केला की संदर्भाची चौकशी करून कार्यालयाकडे अहवाल सादर करा. त्याच्यामुळं आज आपल्या बावडे गावामध्ये त्रिसदस्यीय समिती आली होती. सदर समितीने सगळ्या कामांची पाहणी केली. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 13 तारखेपर्यंत आम्ही या सगळ्या कामाचा रिपोर्ट तुम्हाला देऊ. जर तो रिपोर्ट समाधानकारक असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. जर त्यांनी काय गोलमाल करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला कायदेशीर मार्गाने पुढे जाण्याचा आम्हाला नैतिक अधिकार आहे. 100% त्या अधिकाराचा आम्ही पुढे वापर करू. हा जो भ्रष्टाचार मुक्तीसाठी चाललेला लढा आहे तो आताशी सुरू झालेला आहे, हा इथनं थांबणार नाही. जोपर्यंत भ्रष्टाचारमुक्त बावडा ग्रामपंचायत होत नाही तोपर्यंत हा लढा काय थांबणार नाही. ह्याचा पाठपुरावा माननीय कलेक्टर साहेब, परत त्याला CO असतील, आपले अपर आयुक्त कार्यालय असतील, वेळ पडली तर राज्यपालांच्या दरबारी सुद्धा आम्ही हा मुद्दा मांडणार आहे बावडा ग्रामपंचायतीचा. एवढं मी आपल्याला या माध्यमातून सांगितलं.
इंदापूर तालुक्यात यापूर्वी रेडणी आणि बोडणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता, लाखो रुपयांचा. आणि या संदर्भात बारामतीचे गट विकास अधिकारी आणि दौंडचे विकास अधिकारी असे दोघांनी इथं चौकशी समितीमध्ये काम केलेलं आहे.
सचिन काळे यांच्या माध्यमातून.
परंतु याच्यामध्ये अजूनपर्यंत तर कुठली कारवाई झालेली दिसून येत नाही. मग तुम्हाला कशावरून वाटतं की बावडा ग्रामपंचायतीमध्ये एवढा सावळा गोंधळ असताना चौकशी समिती याच्यावर कारवाई करेल?
नाही, तुम्ही मांडलेलं मत अत्यंत योग्य योग्य आहे आणि रास्त आहे. त्याच्यासाठीच आम्ही 13 तारखेपर्यंत वेट करतोय. 13 तारखेच्या नंतर त्यांचा काय जो रिपोर्ट येतोय तो रिपोर्ट आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे तो चॅलेंज करणार आहे आणि त्यांच्या ह्या निदर्शनात सगळ्या बाबी आणून देणार आहे. कमिटीने काय रिपोर्ट दिला, ग्रामपंचायतीचा काय रिपोर्ट होता, ही सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा हा वरिष्ठ पातळीवर हा 100% केला जाणार आहे आणि त्याची आम्ही आपल्याला इत्थंभूत माहिती वेळोवेळी देणार आहे तुम्हाला.
चौकशी समिती तुम्हाला का म्हणून करू वाटली, कशासाठी, काय कारण होतं?
आज जर बावडा गावची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर प्रत्येक कामात भ्रष्टाचार दिसतो. सगळीकडे कामे निकृष्ट दर्जाची आहेत, लाखो रुपयाची बिले काढली जातात. लाईटीचं काम असतं त्याला ड्रेनेजचे फोटो टाकले जातात, रस्त्याचं काम असतं त्याला लाईटीचा फोटो टाकला जातो. ही एक कुठल्या शिकलेल्या लोकांनाही काय म्हणजे पटत नाही आपल्या बुद्धीला. फडणवीस साहेब असतील किंवा मोदी असेल, यांचं मिशन काय आहे? भ्रष्टाचार मुक्तीसाठी आहे. आपल्या गावातूनच भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. जर कोणी चुकीचं काम करत असेल तर एक युवक म्हणून आपण पुढे यायला काय अडचण आहे? बरं, सगळ्यांनी जर ह्याला जर दुर्लक्ष जर केलं तर ह्याच्यावर आवाज उठवणार कोण?
आता थोड्या वेळापूर्वी इंदापूर पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे अभियंता राऊत साहेब हे चौकशी समितीमध्ये आहेत.
अभियान
ते म्हणाले की आम्ही आता यांना एक संधी देऊ आणि या संधीमध्ये जर काय त्रुटी आढळल्या किंवा ते काय दोषी ठरले तर आम्ही तिथनं पुढची कारवाई करू. तर तुम्हाला वाटतं का अशी कुठल्या प्रकारची कारवाई होईल?
आम्ही प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडणार आहे. प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडणार आहे. मी आधीच सांगितले की हा मुद्दा आज संपलेला नाही, त्याचा पाठपुरावा अजून हा पुढे चालत राहणार आहे. प्रशासनात काम करत असताना वेळेच्या मर्यादा असतात, थोडी कामं लेट होतात, त्याचाही आम्हाला अंदाज आहे. परंतु हा भ्रष्टाचार मुक्तीसाठी लढा चाललेला आहे, आज थांबलेला नाही, आज हा सुरू झालेला आहे. त्याच्यामुळं कारवाई करण्यास आम्ही भाग पाडू प्रशासनाला.
इथून पुढची आपली काय भूमिका आहे?
जर ह्या कमिटीनं जर काय बोगस रिपोर्ट दिला नाही, कारवाई केली तर पुढं आम्ही पुढच्या वरिष्ठ कार्यालयाकडे बावडा ग्रामपंचायत आणि सदर कमिटीच्या विरोधात दाद मागणार आहे.